नाशिक रोड जवळ असलेले शिंदे गाव व परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व वाढदिवस जवळपास तीस नागरिकांचा केक कापून व गुणगौरव विद्यार्थी सोहळा अतिशय आनंदी वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी परिसरातील घरातील सर्व लहान थोर मंडळी, त्याचबरोबर नातेवाईक यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत नाशिक शहरातील भव्य दिव्य हा सोहळा प्रथमच साजरा करण्यात आला. जवळपास हजारो नागरिक या ठिकाणी व शैक्षणिक क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी, दहावी, बारावी आणि इतर गुणगौरव संपन्न झालेले विद्यार्थी यांचा चांगल्या मार्काने पास झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात प्रथमतः महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा, पाहुण्यांचा सत्कार सोहळा शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांचा वाढदिवसानिमित्त सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई पोलीस विभागाचे माजी पोलीस मुख्याधिकारी, त्याचबरोबर सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि विविध प्रकारच्या उपक्रमांमध्ये मान्यता प्राप्त असणारे माननीय श्री डॉक्टर संजयजी अपरांती साहेब यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर श्री बाजीराव जाधव सरपंच शिंदेगाव यांचाही याप्रसंगी वाढदिवसानिमित्ताने सत्कार सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री रामकृष्ण नाझाडे, तसेच सचिव शिवाजी काळू जाधव, खनिजदार नितीनराव जाधव, संचालक बहिरम जाधव, राजाराम शिंदे, सावळीराम वाजे, रवी जाधव, पंडित पवार, सल्लागार अशोक दगडू जाधव याप्रसंगी मान्यवरांनी आपले योग्य ते मार्गदर्शनपर माहिती दिली आणि तसेच याप्रसंगी रामकृष्ण झाडे यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना केली. त्याचबरोबर मोठ्या आनंदाचा या कार्यक्रमाचा सहभाग सर्व मान्यवरांनी घेतलेला होता. संस्थेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. मोठ्या आनंदात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर श्री अशोक दगडू जाधव यांनी आभार मानले. या कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रम संपल्यानंतर सहभोजनाची व्यवस्था ही या ठिकाणी करण्यात आलेली होती. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक रोड, नाशिक.
सर्वांना शुभेच्छा. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अपरांती साहेब, संस्थापक अध्यक्ष व सर्व मान्यवर, माजी माजी सरपंच, सर्व सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन, पंचक्रोशीतील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी हा ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार मी या सर्व नागरिकांना आणि महिला यांना शुभेच्छा देतो आणि असाच भरीव कार्यक्रम आपण रामकिशन झाडे करीत राहा अशा शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संघाच्या वतीनं आज हा कार्यक्रम होतोय. म्हणजे साहेब, हा दुसऱ्यांदा तुम्ही इथं या कार्यक्रमासाठी आता एकदा पहिला जो कार्यक्रम झाला तो आपण मारुती मंदिरामध्ये पहिला कार्यक्रम घेतला होता आणि दुसराही कार्यक्रम जो घेतला तो अतिशय छानरित्या घेतला आणि त्यालाही तुमचंच अध्यक्षस्थान लाभलं. म्हणजे दोन कार्यक्रम तुम्हाला अतिशय या ज्येष्ठ नागरिक संघाच्या चांगले असे कार्यक्रम बघायला मिळाले आणि त्याची तुम्ही परतफेड जी आहे ते आपल्या वाणीतनं केली. तर खरोखर तुम्ही सांगितलं आपल्या वाणीतनं की ही जी सगळी पिढी जी आहे, जवळजवळ पस्तीस चाळीस लोक ज्येष्ठ नागरिक संघ जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा वाढदिवस आज या ठिकाणी होतोय. म्हणजे काही सत्तरीतले आहेत, काही ऐंशीतले आहेत, काही साठीतले आहेत, थोडं टप्प्याटप्प्यातले. परंतु ही जी पिढी जी आहे अतिशय कष्टातनं वरता वरती आलेली साहेब. म्हणजे आईवडिलांना तर कदाचित जन्म तारीख आठवत नाही, काहींना स्वतःलाही आठवत नसेल, परंतु शिक्षकांनी फक्त एक जून धरली शाळेत टाकायची ती जन्मतारीख, परंतु ही कष्टातनं वरती आलेली आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे या सर्व ज्येष्ठ नागरिकांचे पुढची पिढी जी आहे ती पण अतिशय चांगल्यारीत्या आपल्या पायावरती उभी आहे. कोण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतंय, कोण टेलिफोन क्षेत्रामध्ये काम करतंय, कोण बँकिंग क्षेत्रामध्ये काम करतंय, कोणी हॉटेल व्यवसायामध्ये काम करतंय. म्हणजे या सर्वांचे संस्कार जसे यांच्या आईवडिलांनी यांच्या
हार्दिक स्वागत. तसेच शिंदे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांचे म्हणजेच आपल्या लाडक्या आजी बाबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी निकिता रामदास झाडे म्हणजेच श्री दशरथ शंकर जाधव व तसेच शकुंतला दशरथ जाधव यांची नात. यांच्या नावामुळे ए मला एक विशिष्ट ओळख मिळते. याच्यापेक्षा एक अनमोल गोष्ट काय असेल? बाबांमुळे मी लहान बाबांनी प्रेसमध्ये एक विशिष्ट पोस्टवर काम केले व तसेच दोन हजार आठ रोजी त्यांना सन्मानपूर्वक सेवानिवृत्तीही मिळाली. त्यांच्यामुळे आम्हाला एक ऊर्जा मिळते. त्यांचे आमच्या आयुष्यात खूप एक विशिष्ट स्थान आहे. त्यांच्या प्रेमाच्या थापेमुळे आम्ही कोणत्याही संकटाला सामोरे जाऊ शकतो. आणि तसेच आजी, माझी आजी म्हणजे शकुंतला दशरथ शंकर जाधव, तिच्या प्रेमाच्या प्रेमाच्या थापेमुळे मला मायेची हे मायेची ऊर्जा मिळते. मी लहानपणापासून त्यांच्या इथेच शिकायला होते. म्हणजेच मी पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण त्यांच्या इथेच केले. मी जी पण शिक्षणात शिक्षणात भरारी मारली ती मला त्यांच्यामुळेच मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे मला दहावीत माझा दहावीत द्वितीय क्रमांक आला. त्यांच्यामुळे मला शिक्षणात, माझ्या बाबांमुळे मी शिक्षणात, मला शिक्षणात कोणत्या फील्डमध्ये जायचं, कसं काय करायचं हे मला फक्त माझ्या बाबांमुळे मिळतं. ते आमच्या घराचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्यामुळे कोणत्याही संकटाला सामोरी जायची शक्ती मिळते. धन्यवाद, मला या मंचावर बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.
Doctor Sanjay Apranti sir Sanjay Apranti sir माजी पोलीस आयुक्त मुंबई. तसेच आपल्याकडं आज आपल्या कार्यक्रमासाठी आपले लाडके खासदार राजाभाऊ वाजे, त्यानंतर नाशिक रोड पोलीस स्टेशनचे निरीक्षक अशोक गिरी, तसेच तहसीलदार शोभा गोसावी मॅडम येणार होत्या. परंतु आज अचानक मुख्यमंत्र्यांचा दौरा लागला आणि बारा वाजता त्यांची मीटिंग कलेक्टरकडे असल्यामुळे हे सर्व मान्यवर आपले तिकडे गेले, त्यामुळे ते येऊ शकले नाही. तरी आपल्या सर्व आजचे जे मानकरी आहेत यांना त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. दुसरं, आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांचे नातेवाईक असतील, त्यांच्या सौभाग्यवती असतील आणि मित्रपरिवार असेल, या सर्व मान्यवरांचं तसंच स संस्थेचे सभासद आणि सर्व संचालक या सर्वांचं मी मनपूर्वक संस्थेच्या वतीनं आभार मानतो. बंधू आणि भगिनींनो, आपल्या परिसरामध्ये सगळ्या संस्था होत्या, पण एक ज्येष्ठ नागरिकांना एक हक्काचं कुठेतरी स्थान पाहिजे, कारण आयुष्यभर ते कबाड कष्ट करतात. आपल्या मुलाचं शिक्षण असेल, त्यांची नोकरी असेल, त्यांचं लग्न असेल, या सर्व चिंतेतून ते पूर्ण आपलं आयुष्य खर्च करतात. आणि ज्यावेळेस हे सगळ्या जबाबदारीतून मुक्त होतात त्यावेळेस त्यांना एक समाजामध्ये सुद्धा कुठेतरी मानाचं स्थान मिळालं पाहिजे आणि ह्या निमित्ताने एकत्र आले पाहिजे, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आमच्या संस्थेचे अध्यक्ष कैलासजी भांगडे असतील आणि बाकीचे सर्व संचालक मंडळ आम्ही असं एकत्र बसलो आणि एक विचार केला की आपल्या बरेचसे गावात संस्था आहे, भगूरमध्ये संस्था आहे, पण आपल्या परिसरात संस्था नाही. म्हणून आम्ही आपरांती सर धर्मदाय आयुक्ताकडे जाऊन आम्ही सं नोंदणी करून संस्था करून घेतली आणि आमची संस्था बारा तीन दोन हजार चोवीस रोजी आम्हाला मान्यता मिळाली. तेव्हापासून वर्षभरामध्ये आमच्या संस्थेने जी काही कामं केली अगदी चांगल्या प्रकारे कामं केली आणि ही ज्येष्ठ नागरिकांची जी प्रेरणा मला जर मिळाली असेल तर मी फिरत असताना तालुक्यामध्ये एक राजकारणासोबत सोबत एक सामाजिक काम पण केलं पाहिजे. म्हणून फिरत असताना काही अनाथ आश्रम असतील, त्यानंतर मी अशा बऱ्याच ठिकाणी बघितलं की आईवडील इतके आयुष्यभर कष्ट करतात आणि ते कष्ट करून आपल्याला इतकं मोठं करतात, आपलं जीवन चांगलं व्हावं म्हणून ते प्रयत्न करत असतात. आणि आपण शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना ज्यावेळेस आपली गरज असती त्यावेळेस बरेच मुलं असे लक्षात आले की ते अनाथ आश्रमामध्ये आपल्या आईवडिलांना टाकतात. ही आज अनाथ आश्रम ही संस्कृती जी आपल्या देशामध्ये आलेली आहे ही अगदी घातक आहे. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा ग्रामीण भाग आज खूप चांगला आहे की आजही आईवडिलांची सेवा प्रत्येकाच्या नशिबी आहे. आज जो आयुष्य चिंतन सोहळा होतोय सर, तुम्ही बघितलं ऐंशी पंच्याऐंशी सत्तर पंच्याहत्तर वयाचे सर्व ज्येष्ठ आहे आणि आज त्यांच्या मुलांनी त्यांच्या नातवांनी हा पुढाकार घेऊन हा आयुष्य चिंतन सोहळा ते ते सा साक्षीदार झाले. म्हणजे त्यांनी एक जाणीव ठेवली की आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी काय केलंय, ही जाणीव ग्रामीण भागात असल्यामुळं ते आज हा कार्यक्रम इथं जो संपन्न होतोय, त्यामुळं मी त्या सर्व नातेवाईक असतील, मुलं असतील, नातवंड असतील, नाती असतील.
नातू, पणतू, मुलगा, सून, पत्नी आणि स्वतः अशा प्रकारची नाती निर्माण करणारा, ऋणानुबंध निर्माण करणारा हा एकमेव समारंभ आहे असं मी जाहीर करतो. असं मी कुठेच पाहिलेलं नाही. सगळ्यात मोठी समस्या जी आहे आपल्याला माहिती आहे, आपल्या शेजारी सामणगावला वृद्धाश्रम आहे. मी ज्यावेळी या शहराचा पोलीस अधीक्षक होतो त्यावेळी त्या वृद्धाश्रमामध्ये आवर्जून जात असे. आता तिथे आहे की नाही मला माहिती नाही, परंतु वृद्धाश्रमात जेव्हा माणूस जातो तेव्हा आपल्याला त्या सगळ्या वृद्धांकडे पाहिल्यानंतर मनामध्ये थोडीशी खेदाची भावना निर्माण होते. परंतु तुम्ही जे ऋणानुबंध निर्माण करण्याचं हे आजचा समारंभ मी पाहिल्यानंतर मला खात्री आहे मित्रांनो, तुम्हाला कोणालाही वृद्धाश्रमात जायची गरज पडणार नाही.
कारण या संघटनेने तुम्हाला सगळ्यांना तुमच्या नंतरच्या पिढ्यांना जोडलेलं आहे. मी बघत होतो वरून ज्या प्रकारे सुना, नातू, पत्नी तर असतेच, पण त्या व्यतिरिक्तची जी नाती आहेत ती नाती वृद्धिंगत करणं, ती जोडणं सगळ्यात महत्वाचं आहे. आपण म्हणतो, काही कवींनी म्हणून गेलेले आहेत की मी जाता राहील कार्य काय, जन पळभर म्हणतील हाय हाय. आपल्या बाबतीत तसं होणार नाही, आपलं कार्य कायमचं राहील. हे आपला सगळा समारंभ बघितल्यानंतर मी म्हणेन शेवटी जो थोडासा गोंधळ दिसला तो गोंधळ नव्हता, तो उत्साह होता. त्यामुळे त्याला गोंधळ मानू नका. त्याला कुठल्याही प्रकारची तुम्ही सुस्थितीमध्ये तो समारंभ घडवून आणू शकत नाही, कारण ते प्रेमाचं भरतं आलं होतं आणि त्या प्रेमाच्या भरत्यामुळे सगळ्यांना पुढे यायचं होतं. रामकृष्ण गाडेदादांनी सांगितलं की इथे शाली देऊ नका, सत्कार करू नका, पण कुणीच ऐकलं नाही. त्याचा मला फार आनंद झाला आणि सगळ्यांचे यथोचित सत्कार झाले. नंतर कुणी येतं न येतं याचा काही विचार केला नाही. केक दिला तो केक तोंडात जातो की नाकात जातो याचाही विचार नव्हता, फक्त धरून ठेवला होता आणि फोटोवाल्याकडे पाहिलं. खरं तर आपण आपले नेटावणे जे आहेत पत्रकार महोदय, ते आपल्या सगळ्या समारंभांना हजर असतात. त्यांनी जो शेवटला एक प्रयोग करून आपल्याला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला, मी पोलीस खात्यातला माणूस, पण मला वाटतं या पोलीस खात्याला सुद्धा एक आदर्श त्यांनी घालून दिला. मला मी वरून बघत होतो, आता हे कसं करतात बघू, आपल्याला खाली उतरवतात तर खाली उतरू, आपल्याला वरती चढवतील तर वरती चढू, कारण आज आपण पूर्णतः यांच्या हातात आहोत. काही काळापूर्वी आपल्या हातात होते हे सगळे, आता आपण सेवानिवृत्त झालो, आता आपण यांच्या हातात आहोत. आणि इतका सुंदर कार्यक्रम मी माझ्या आयुष्यामध्ये, माझा हा नेहमीचा परिपाठ राहिलेला आहे, जिथे जिथे नोकरीसाठी गेलो तिथे तिथे मी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये हजर होऊन त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. सध्या जी परिस्थिती बदललेली आहे, मग ती सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, त्या सगळ्यावरती या ज्येष्ठ नागरिकांचं मत असतं. आपण अतिशय संयमाने त्यांच्या सोबत बसून ते ऐकायचं असतं. त्याला कारण हे आहे की आपण हा सगळा पसारा जो बघतो या सगळ्या पसाराची निर्मिती जर कोणी केली असेल तर ती यांनी केलेली आहे. यांच्यासाठी टाळी वाजवा. आणि ते आपल्याकडे बघत असतात की आता आम्ही जे निर्माण केलंय ते कशा प्रकारे हे राबतात. मग ते पर्यावरण असेल, मग ते शिक्षण असेल, विद्यार्थ्यांची, नातवंडांची, मुलांची सांस्कृतिक प्रगती असेल, ज्या प्रकारे काही विचार न करता की आपण किती चांगले कपडे घालून आलेलो आहोत, ते नातू आल्यानंतर त्याला लगेच उचलणे, त्याला घेणे आणि त्याच वेळेला सुनेने आपल्याला केक भरवणे, मला नाही वाटत आयुष्यामध्ये कोणाच्या नशिबात असेल. अहो, सुना केक भरवतात का? भरवतात. आज आपण पाहिलं. त्यामुळे त्या सगळ्या सुनांचं, त्यांच्या सौभाग्यवतींचं आणि नातवंडांचं पण इथे बसलेल्या सेवानिवृत्तांच्या सोबतच मी कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. कारण असा प्रसंग आणि तो सगळा पूर्वीच्या काळी आपल्याला एखाद दुसराच फोटो मिळायचा, आता पूर्णतः त्याचे व्हिडिओ बनलेले आहेत. तुम्ही घरी जाऊन शांतपणे बघू शकता आणि पुन्हा एकदा नव्याने हा सगळा समारंभ अनुभवू शकता. आपल्याला खूप उशीर झालेला आहे. अगोदर मला म्हटलं होतं सविस्तर बोला, नंतर म्हटले दहा मिनिटं बोला, नंतर म्हटले पाच मिनिटं बोला. मला वाटतं मी पाच मिनिटं व्यवस्थित पूर्ण केलेले आहेत. आपण मला बोलवलं, आमच्या सगळ्या सेवानिवृत्तांसोबत माझाही सत्कार केलात. ही माझी शिंदे पळस्याला येऊन आपल्यात सामील व्हायची दुसरी वेळ आहे आणि मला खात्री आहे की नक्कीच मला रामकृष्ण झाडे दादा तिसऱ्यांदाही आमंत्रित करतील. ज्या वेळेला एखादा वेगळा प्रसंग असला तर मी आपल्याशी सविस्तर.